पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्यातील साकूर येथील सचिन उर्फ बबलू पाटील खेमनर यांची महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्हा युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड केली गेली आहे. तर यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभहस्ते बबलू पाटील खेमनर यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार केला गेला. यावेळी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, थोरात कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, संचालक इंद्रजित थोरात, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, साकूर सोसायटीचे चेअरमन तथा थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, गटनेते माजी सभापती अजय फटांगरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, असंघटित बांधकाम कामगार तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, ॲडव्होकेट अशोक हजारे यांची उपस्थिती होती. 2008मध्ये सचिन खेमनर यांनी आमदार सत्यजित तांबे यांच्यासोबत युवक काँग्रेसमध्ये कामाला सुरुवात केली. तर काम करत असताना युवक काँग्रेस साकूर गट प्रमुख, तालुका युवक काँग्रेस सरचिटणीस, अहमदनगर जिल्हा युवक महासचिव अशी पदं त्यांनी भूषवली आहेत. साकूर पठार भागातील गोरगरीब जनतेची कामं घेऊन यशोधन कार्यालयापर्यंत पोहोचवणं आणि त्या कामांचा पाठपुरावा करून ते काम पूर्णपणे मार्गी लावणं अशी जबाबदारी सचिन खेमनर आतापर्यंत पार पाडतायत. तर यापुढे देखील साकूर पठार भागातील गोरगरिबांची कामं आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडणार आहे, अशी ग्वाही बबलू पाटील खेमनर यांनी दिली. येणाऱ्या काळामध्ये साकूर गटातून सचिन खेमनर यांना संधी देण्याचा साकूरकरांचा विचार आहे. तर साकूर पठार भागामध्ये चांगला जनसंपर्क आणि तालुक्यामध्ये मोठा मित्रपरिवार सचिन खेमनर यांचा आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.